KNH News 24.
Haregaon येथील साखर कारखान्याच्या पाण्याच्या टाकीत अंगावर पडून मृत झाल्याप्रकरणी सदोष मनुष्यवधाचा व चोरीचा गुन्हा दाखल करण्याची मनसेची मागणी. श्रीरामपूर श्रीरामपूर तालुक्यातील हरेगाव येथील बंद पडलेल्या साखर कारखान्याच्या पाण्याची टाकी अंगावर पडून मृत झाल्याप्रकरण तसेच एक जण गंभीर स्वरूपात जखमी आहे. या घटनेला जबाबदार असणाऱ्या मॅनेजर पठाण व इतर संबंधित लोकांवर कायदेशीर कारवाई करणे व सदोष मनुष्यवधाचा व चोरीचा गुन्हा दाखल करण्याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना श्रीरामपूर यांच्या वतीने श्रीरामपूर पोलिसांना निवेदन देण्यात आले. सदरील घटना अशी की Belapur Sugar Allied Industry Limited या नावाने हरेगाव येथे इंग्रजांच्या काळापासून साखर कारखाना आहे. परंतु अनेक वर्षापासून सदर कारखाना बंद अवस्थेत असून त्यावर शासनाने प्रशासकाची नेमणूक केलेली आहे. असे असताना या ठिकाणी अनेक वस्तू भंगार मोठ्या प्रमाणात चोरीला गेलेले आहेत. असे असताना या ठिकाणी देखरेखीसाठी व कारखान्याचे वस्तू चोरी जाऊ नये यासाठी पठाण नावाची व्यक्ती राहणार हरेगाव असे सांगते की त्याच्या देखरेखीसाठी माझी नेमणूक झालेली आहे. असे गेल्या 20 ते 25 वर्षापासून पठाण आडनावाची व्यक्ती हरेगाव येथील लोकांना सांगून साखर कारखान्याच्या आवारामध्ये वावरत असताना आढळतो व तसेच त्या ठिकाणी त्या परिसरातील व्यक्ती किंवा बाहेरील व्यक्ती आल्यास तो त्यांना हाकलून देतो व सांगत असतो की मी या ठिकाणी मॅनेजर आहे, मला विचारल्याशिवाय आतमध्ये यायचे नाही, असे रुबाबात बोलत असतो. असे असताना या कारखान्यातील अनेक मौल्यवान वस्तू व इतर वस्तू सर्रासपणे चोरीला गेलेली आहे. म्हणजेच सदर पठाण नावाची व्यक्ती स्वतः ते साहित्य चोरून विकत असल्याचे जाणीव होत आहे. असाच प्रकार 6 ते 7 दिवसापूर्वी घडला आहे. घटनेचे कारण असे की देखरेखीसाठी असणाऱ्या पठाण नावाच्या व्यक्तीने कारखान्याचे काही भंगार विकायचे आहे असे सांगून अशोकनगर येथील मुन्ना सय्यद याला भंगार घेण्यासाठी बोलवले. म्हणून रईस सय्यद व त्याचे कामगार रुपेश कसबे व इतर 5 ते 6 जण त्या ठिकाणी येऊन कारखान्याचे भंगार काढण्यास सुरुवात केली व तेथे असलेली पाण्याच्या टाकीचे भंगार लोखंडी काढत असताना लोखंडी पाण्याची टाकी 5000 टनाची अंगावर पडल्याने रुपेश कसबे या व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला आहे व भंगार घेणारा सय्यद नावाचा ठेकेदार देखील अपघात होऊन जखमी झालेला आहे. या घडलेल्या सर्व घटनेची परिसरातील नागरिकांकडून माहिती घेतली असता अनेक नागरिकांनी सांगितले की या कारखान्याची देखरेख करणाऱ्या पठाण नावाची व्यक्ती या ठिकाणी मनमानी पद्धतीने काम करते व याला शासनाने कामावर ठेवलेला नाही असे अनेकांनी सांगितले व हा स्वयंघोषित मॅनेजर आहे. हाच पठाण नावाचा व्यक्ती भंगार व विविध प्रकारचे झाडे व फळे इतर मौल्यवान वस्तू विकत असतो असे अनेक नागरिकांनी माहिती दिली. कारखान्याचे मौल्यवान वस्तू शासनाच्या विनापरवाना विकून स्वतःचे खिसे भरणारा व रुपेश कसबे या तरुणाच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या या पठाण नावाच्या व्यक्तीवर मनुष्यवादाचा व शासकीय मालमत्तेची चोरी करून विकणाऱ्या या भामट्या पठाणवर कठोर कारवाई करण्यात यावी व आजपर्यंत चोरी करून माल विकून कमावलेल्या पैशातून श्रीरामपूर, शिर्डी व इतर ठिकाणी त्याच्या व त्याच्या घरातील व्यक्तींच्या नावावर असलेल्या मालमत्तेची चौकशी करून सर्व मालमत्ता शासनाने ताब्यात घ्यावी व तसेच मॅनेजर पठाण व भंगार घेणारा सय्यद ठेकेदार याच्यावर सदोष मनुष्यवधाचा व चोरीचा गुन्हा दाखल करण्यात यावा. आमच्या निवेदनाची दखल घेऊन येत्या 4 ते 5 दिवसामध्ये सखोल चौकशी करून संबंधित व्यक्तीवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आपल्या कार्यालयासमोर विविध स्वरूपाचे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल. आंदोलनाप्रसंगी काही अनुचित प्रकार घडल्यास आपण स्वतः जबाबदार राहाल याची नोंद घ्यावी, असे पत्रात नमूद केले आहे. Bureau report, KNH news 24.